आपला ह्याच्यामधला संघर्ष काही संपलेला नाही, त्याच्यामुळे अजून काय ह्याच्यामध्ये ध्येय पण आपण पूर्ण गाठलेलं नाही. त्यामुळे ह्या संघर्षाची कहाणी अजून काही सांगता येणार नाही. आणि जोपर्यंत ही ध्येय गाठत नाही तोपर्यंत त्याचं म्हणजे संघर्ष जो काय झाला आहे तोही सांगण्यात काय कुणाला मज्जा नाही आणि ऐकणाऱ्यालाही इंटरेस्ट येणार नाही. तर आता मी तुम्हाला जवळून दाखवतो हायड्रोपोनिक काय असतं. तर इकडे या. आता बघू शकता तुम्ही, जो काय आम्ही हायड्रोपोनिकवरती जो प्रयोग केला आहे त्याच्यामधला प्रयोग दाखवतो. पलीकडचं दाखवायचं. आता बघू शकता हे गव्हाला अंकुरण चाललेलं आहे आणि गव्हासोबतच मक्का लावलेला आहे आपण, तोही दाखवतो. आता हा मक्का आहे. आता हे मक्याचं बघू शकता अशा पद्धतीनं चाललेलं आहे. अजून संघर्ष चाललेलाच आहे, पूर्ण झालेलाच नाही आहे आणि झाल्यानंतर मी दाखवेनच तुम्हाला. तर आज आपण आमचा मक्का पाहायला आलो आहे. थंडीमुळे खूप सारा त्याच्यावरती परिणाम आहे आणि खूप साऱ्यांची औषधं वगैरे सर्व काय मार्गदर्शन करतात. ॲक्च्युली मला मेंढीपालनातलं अजिबात काही कळत नाही, मुळातला विषय तोच आहे पहिला. मला चाऱ्याविषयी पण जास्त कळत नाही, मेंढीपालनाचं पण कळत नाही. पण मला जे सांगणारे अनमोल जे आहेत हिरे, हे सर्वात उत्तम काम करतात माझ्यासाठी. कारण मला तर ह्याच्यातलं गणित अजिबात कळत नसतं किंवा काही करत नसतं. मी शेती जरी ही करायचं म्हटलं, त्यांना चारा वगैरे ह्या गोष्टी, तरी ह्या सर्वांना विचारत असतो. आणि तुमच्यासमोर जो मी उजाळा येऊन चमकतोय ना, ते मी स्वतः चमकत नाही, तर माझ्या मागे जी मेहनत लोक करतायत मला चमकवण्यासाठी ती सर्व आहेत. माझं अजिबात ह्याच्यामध्ये काही नसतं. तर ती सर्व जेवढी टीम आहे, सर्व जेवढी लोकं आहेत ती मला चमकवत असतात. त्याच्यामुळे मी काय करतो, मग ह्या लोकांना चमकवण्याचा मी एक थोडासा का हिस्सा मी माझ्या वाट्याला घेतो. आणि मग ह्या सर्वांची नावं वगैरे हे सर्व कुठे आहेत काय आहेत ह्या सगळ्या गोष्टी मी सांगत असतो सर्वांना. आणि त्याच्यामध्ये दुसरी एक गोष्ट असते, हे सर्व मुळात हुशार आहेत, जेवढी म्हणजे मला मार्गदर्शन करणारे मुळात सर्व हुशार आहेत, पण त्यांच्यावरती एक अशी प्रकारची दडपण आहे की लोक काय म्हणतील हा विषय त्यांच्याकडे असल्यामुळे काय झालं की त्यांचं मार्गदर्शन मला आहे आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला सर्वांना वाटतो की मी खरोखरच हुशार आहे आणि मला सगळं काय येतं, तर अजिबात तसलं काही नाही. तर सांगून मला जे सांगणारे आहेत किंवा मला जी माहिती पुरवणारे आहेत हे सर्वात हुशार आहेत. मला अजिबात त्यातलं गंध नाही, मेंढी पालनातला अजिबात गंधच नाही, नाहीच म्हणाल तरी चालेल, त्या पद्धतीतनं मेंढी पालन आहे. आणि मी काय करतो, एखाद्या गोष्टीची जाहिरात किंवा एखाद्या गोष्टीबद्दल बोलत असतो ना, तेव्हा काय करतो की ती गोष्ट आपल्याला सुविधा किंवा सेवा किती देते ना ह्याच्यावरती डिपेंड करतो मी त्याच्याबद्दल सांगायचं की न सांगायचं. त्याचंच हायड्रोपोनिकचं मी आता तुम्हाला क्लिअरच हायड्रोपोनिकचं सांगतो. तर त्या हायड्रोपोनिकचा 92 ट्रेचा सेटअप आहे, फ्रीमध्ये त्या शेतकऱ्याने मला दिलेला आहे.
कुठलीच गोष्ट एखादा शेतकरी जेव्हा त्याला जमत नाही तेव्हाच तो तुम्हाला कुणाला तरी सांगत असतो किंवा देत असतो. त्यांनीही मला सांगितलं की असं असं प्रॉब्लेम आहे आणि तुम्हाला जर लावायची इच्छा असेल तर तुम्ही नेऊन लावा, कारण आमच्याकडे ते सक्सेस झालंच नाही. तर त्याला बुरशी आणि आळ्या लागतात. आणि त्याच्यानंतर त्या शेतकऱ्याने 92 ट्रे नाही म्हटलं तरी 50-60 हजार रुपये खर्च आला असेल त्या 92 ट्रेला, आणि तो सेटअप माझ्याकडे आणलेला आहे. आणि तेच जर त्या शेतकऱ्याला ज्या कोणी कंपनीनं दिला असेल त्या जर कंपनीनं त्या शेतकऱ्याचं जे काय सोल्युशन होतं किंवा जो काय प्रॉब्लेम होता तो जर सॉल्व केला असता तर त्या शेतकऱ्याने मलाही सांगितलं असतं ना, बाबा चांगलं आहे तू पण लाव. पण त्या शेतकऱ्याने मला काय सांगितलं, बाबा हे खराब होतं तू लावू नको, पण तुला जर प्रयोग करायचाच असेल विकत घेऊन लावण्यापेक्षा माझ्याकडे जे पडलंय ते ते 92च्या 92 ट्रे घेऊन जा आणि तू लाव. आणि अशा प्रकारे ते ट्रे माझ्याकडे आलेत. म्हणून काय होतं, एखादी कंपनी जर आपल्याला नुसतं मटेरियल पुरवत असेल आणि ती सेवा जर देत नसेल ना तर त्या कंपनीचा काही आपल्याला एक फायदा नाही. जर आपल्या एखाद्या शेतकऱ्याचे 40-50 हजार रुपये जात असतील नुसतं ते सेटअप लावण्यामध्ये आणि त्याचा फायदा होत नसेल तर त्या कंपनीचं किंवा त्याबद्दल सांगण्याचं काहीही अर्थ नाही आणि आपल्याला त्याचा काहीही फायदा नाही. आणि ही स्टोरी त्या हायड्रोपोनिकची आहे. आणि मी ज्या एक जे काय XYZ कंपनीला मी मेसेज केले होते किंवा सांगितलं होतं की आम्हाला हायड्रोपोनिक सेटअप द्या, ज्यांना कोणाला माहीत नसेल त्यांना मी सांगतो की कंडिशन काय होती माझी. तर ह्या मला ज्या शेतकऱ्यांनी सेटअप दिला आहे ना त्या शेतकऱ्यांनी सांगितलं होतं की ह्याच्यामध्ये बुरशी आणि आळ्या येतात. तर मी त्या कंपनीला काय सांगितलं होतं की माझ्या तिथे सेटअप लावा तुम्ही, सेटअप लावल्यानंतर जो काय हायड्रोपोनिकचा चारा बनेल तोपर्यंत तुमचा जो काही एम्प्लॉय असेल त्याचा जो काही खर्च होईल तो मी देईन, पण माझ्या तिथे सेटअप पूर्ण झाल्याशिवाय मी पैसे देणार नाही. कारण त्या शेतकऱ्याने मला सांगितलं होतं की असं असं होतं, तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला आपण असंच होईल, म्हणून मी त्या कंपनीला ती अट घातली होती. आणि तसेच येवल्यामधले आपले एक मित्र आहेत बघा, मला अटकत होतं म्हणून त्यांनी संपर्क केला, त्यांच्या ओळखीने त्यांनी त्या कंपनीपर्यंत मेसेज पोहोचवले, व्हिडिओसुद्धा पोहोचवले त्या कंपनीपर्यंत की असा असा व्यक्ती आहे आणि असं असं करायच्या मागे आहे, तरीसुद्धा रिस्पॉन्स आला नाही. कारण कंडिशन होती आणि कंडिशन ही होती की आमच्या भागामध्ये सक्सेस करायचं. त्यावेळी आम्ही 6 लोक हायड्रोपोनिकचा सेटअप घ्यायला तयार होतो, तरीसुद्धा मिळाला नाही. आणि मग त्या हायड्रोपोनिकबद्दल कशाला सांगा, ज्यांच्याकडे त्रास होतोय ते कंपनीला करणारच आहेत मेसेज की बाबा आमच्याकडे असं होतंय किंवा तसं होतंय. मग त्याच्यानंतर कंपनीला पण कळेल ना, नुसती जाहिरात करण्यात काय अर्थ आहे. आता टुडीची मी जाहिरात केली होती, जी विधाता कंपनीची टुडी मशीन आहे त्याची मी जाहिरात केली होती. विधाता कंपनीने मला कधी फोन केला नाही किंवा विधाता कंपनीकडनं मी काही कमिशन घेतलं नाही, पण विधाता कंपनीने मला जी सर्व्हिस दिली ना ती अफलातून होती, म्हणून मी त्यांचं जी काही जाहिरात होती ती मी वैयक्तिक केली. त्याचं कारण पण सांगतो, माझ्याकडे एक पहिली टुडी होती, तिचा एक पार्ट खराब झाला होता आणि मी काय केलं तर गुगलवरनं त्या टुडीच्या मशीनचा पार्टचं सर्चिंग केलं आणि भारतातला, महाराष्ट्रातला तर नाही, भारतामधला ह्याचा डीलर कोण आहे ह्याचा कॉन्टॅक्ट नंबर काढला आणि त्यांना फक्त मेल मेसेज केला व्हॉट्सअपला की साहेब, माझ्या अशा मशनीचा पार्ट खराब झालेला आहे, मला तो मिळेल का? लगेच 10च मिनिटात त्यांचा मेसेज आला, जो काय तुमचा पार्ट खराब झाला आहे त्याचा फोटो काढा आणि आम्हाला पाठवा, आम्ही तुम्हाला सांगतो. बघा काय सांगतोय मी ते नीट लक्षात ठेवा. ती कंपनी आहे MPमध्ये, आग्र्याजवळ आहे. त्या कंपनीने तिथून मला त्या मशनीचा पार्ट पाठवला. पार्ट आला, पार्टची किंमत मी पे केली. त्याच्यानंतर त्या कंपनीचा फोनसुद्धा आला की आम्ही जे तुम्हाला मटेरियल दिलं ते त्या मशनीला बसतंय की नाही, ही चौकशी ती कंपनी करते. आणि ह्याच्यामुळे मी त्या टुडी मशनीचा सर्वांना व्हिडिओ केला आणि सर्वांना दाखवलं का तर ही आपल्याला जर काय मशनीला झालं तर ही सेवा देते. आणि त्या माझ्या त्या टुडीच्या व्हिडिओ जो पाहिला लोकांनी, त्याच्यामध्ये 8 ते 10 मशनी टुडीच्या घेतलेल्या आहेत लोकांनी. 65,000ची मशीन आता काही लोक त्याच्यामध्ये वेटिंगमध्ये आहेत. मग अशा लोकांची जाहिरात आम्ही बिंदास करतो, कारण जे आपल्याला सर्व्हिस देतील. फक्त प्रोडक्ट देऊन किंवा प्रोडक्ट घेऊन आपल्याला त्याचा काहीही फायदा होणार नाही. आजपर्यंत आपण सर्वांनी जे काय घेतलं ते फक्त प्रोडक्ट घेतलं, त्यांची सर्व्हिस कधी घेतली नाही. तुम्ही जर एखादी प्रोडक्शन देत असाल किंवा प्रोडक्ट देत असाल तर त्याची सर्व्हिस पण द्या. आता मी माझ्याकडचे प्राणी देतो कुणाला, ज्यांना कुणाला दिलेले, हप्त्यातून एक वेळा तरी कॉल करतो, बाबा माझ्या प्राण्याचं काय झालं? माझं तर नाहीच आहे प्राणी, तरीसुद्धा विचारतो मी माझ्याकडनं नेलेल्या प्राण्यांचं काय चाललंय, ओके आहेत का, तुमच्याकडचं क्लायमेट काय सांगतंय त्यांना, ह्या सगळ्या गोष्टी मी त्यांना चौकशी करून विचारत असतो. मला काय गरज पडली, मी दिला असतं संपला विषय माझा. पण एक बांधिलकी असती की आपण दिलेली वस्तू त्यांच्याकडे योग्य पद्धतीनं आहे की नाही ही चौकशी करणं गरजेचं आहे. कारण एखादी नवीन जर गोष्ट असेल आणि एखाद्या शेतकऱ्याला माहिती नसेल तर तो जो घातलेला पैसा आहे तो अडचणीत जाऊ नये म्हणून ती सर्व गोष्ट असती. म्हणून तुम्ही काय करायचे, प्रत्येकानं सुविधा कोण देईल ना त्याच्याबरोबर खंबीर उभे राहा, अजिबात काही होणार नाही. आणि तुम्ही जर असंच खाली बसला ना तर तुमचं मन वेगळ्याच पद्धतीने फिरकत राहील, वेगळ्याच पद्धतीनं नको ते उद्योग करेल. त्याच्यामुळे मनाला आणि मेंदूला बिझी ठेवायचं. माझ्यासारखं रोज नवीन उटपटांग काम, रोज नवीन उलटे सुलटे धंदे करायचे, त्याच्यामुळे मन बिझी राहतं आणि मेंदू एकदम गुंतून राहतो. आणि सर्वे सांगणारे मला आहेतच, मला तर काय त्याचं घेणं देणंच नाही. मी फक्त करण्याचं एक नियोजन ठेवतो, बाबा नो असं करायचं आहे. मग त्यातले 50-100 तर मेसेज करतात, बाबा असं केलं तर असं होईल, तसं केलं तर तसं होईल. सर्वांचं एक कॉम्बिनेशन ज्या पद्धतीमध्ये जास्त येईल त्याच्यावरती भर देऊन आम्ही फोकस देऊन विचार करतो आणि त्याचा अभ्यास चालू करतो. आणि त्याच्यानंतर आता ते हायड्रोपोनिक लावलेलंच आहे, आता गोळी पेंटचं मार्गदर्शन चाललं आहे. मार्गदर्शन कोण करतंय? शुभम घाडगे. बघा इंजिनियर आहेत, मेकॅनिक इंजिनियर आहे, म्हणजे गॅरेजची वगैरे कामं करतात, ते मला सांगतायत.
स्वप्नील साहेब सांगतायत आणि तासगावचे घोरपडे साहेब आपल्याला मदत करतायत. ही लोक आपल्याला त्या गोळीपेंडीच्या मागे लागलेले आहेत. मी काहीच करत नाही, मी फक्त त्यांना सांगितलंय मला असं करायचं आहे, ती माझ्यासाठी धावपळ करताय, सर्व काय करताय. मुळात म्हणजे काय झालं, मी कोळसा आहे, पण माझ्या बाजूला जे हिरे आहेत ना त्यांचा प्रकाश माझ्यावरती आहे, त्यामुळे मी उजेडात येतोय आणि माझा अंधार त्यांच्यावरती पडतोय म्हणून ते अंधार आहेत, बाकी काही नाही. आता आम्हाला गोळीपेंडीच्या मशनीची पण रिक्वायरमेंट आली, सगळं आलं, पण मी त्यांना काय कंडिशन ठेवली की मला सर्व्हिस कशी देणार तुम्ही ते सांगा. उद्या जर का ह्याला झालं किंवा ह्याचा काय फॉल्ट आला तर मला ह्याची सर्व्हिस कुठून देणार, ह्याच्यामध्ये ते अडकलेलं आहे अजून. मला जो सर्व्हिस देईल त्याच्याकडनं मी घेणार आहे. मला कुणालाही पैसे द्यायचे आहेत. ऑनलाईन घेण्यापेक्षा जर आपला एखादा ओळखीचा असेल, कुणालाही मोठं करायचंच आहे, आपल्या जर शेतकरी एखादा बनवत असेल तर त्याला मोठं करायला काही हरकत नाही, पण त्या शेतकऱ्याने जाणीवपूर्वक केलं पाहिजे की मी जर तुम्हाला एखादं साहित्य दिलं किंवा एखादी वस्तू दिली तर त्याची जी काय राहणारी जी काय माहिती लागणार आहे, एखादा त्रास होत असेल तर त्या त्रासाला निधन तरी केलं पाहिजे. तसंच ते हायड्रोपोनिकचं आहे, कोणी बनवणारा आपल्यातलाच असेल काही हरकत नाही, घेणारं पण आपणच आहोत, पण आपल्याला जो त्रास होतोय ते जर त्या जे कोणी बनवतंय त्यांनी जर सोल्युशन केलं असतं तर नक्की 100% मी त्यांचीसुद्धा जाहिरात केली असती एकही रुपये न घेता. पण आपल्या भागामध्ये तसं केलं नाही, त्याच्यामुळे मी तो विषय तसाच ठेवलेला आहे. आणि जरी कुणाला काय करायचं असेल हायड्रोपोनिकबद्दल बिंदास करा, माझं काहीच मत नाही. फक्त तुम्हाला त्याच्यामध्ये येणाऱ्या अडचणी त्या कंपनीला अटच घालून ठेवा. मी तुझ्याकडनं हायड्रोपोनिक घेईन पण त्याच्यामध्ये बुरशी आणि आळ्या लागल्या नाही पाहिजेत, आणि जर लागल्या तर तुला दिलेले पैसे मला परत द्यावे लागतील, अशी अट घालूनच द्या. त्याच्यानंतर ते कंपनीवाले बरोबर सुधारतात, त्याच्याशिवाय सुधरत नाहीत. मी सुद्धा घेताना मशीन किंवा कुठलीही वस्तू पहिल्यांदा अटच घालून ठेवतो. जर हिला काय झालं तर उद्या काय करायचं, ते सांगतात आम्ही तयार आहे. मी झटका मशीनची जाहिरात केली होती, आपल्याला काही नाही, ते अमरावतीला आहेत आणि मी इकडे आहे, तरीसुद्धा त्यांच्याकडनं मी एक मशीन मागवली होती. आता विजय साहेबांना आमच्या इथे मशीन खराब होती, फॉल्ट निघाला, मशीन नवीन तिथून आली, इथून पाठवली नाही तरी तिथून नवीन मशीन माझ्याकडे आली आणि माझ्याकडे आल्यानंतर आम्ही जी नवीन दुसरी इथं फॉल्ट मशीन होती ती पाठवली. म्हणजे अशी सर्व्हिस देणारी लोक आम्ही ठेवलेत, नुसतंच मटेरियल विकणारे नको आहेत आम्हाला. तर आम्हाला माझ्यासारख्या नव्या शेतकऱ्याला तर सर्व्हिस देणारे पाहिजेत. ह्याला कुठलं खत घालायचं हे मी विचारतो लोकांना. म्हणून मला मेंढी पालनाचा काही विषय नाही, पण मला जो सर्व्हिस देतो ना त्याच्या मागे मी मात्र खंबीरपणे उभा राहतो. त्यामुळे तुम्ही पण जो कोणी तुम्हाला काय सुविधा देत असेल किंवा सेवा देत असेल त्याच्या मागे खंबीरपणे उभे राहा, अजिबात डगमगू नका. तो तुम्हाला 100% पुढे घेऊन जाऊ शकतो.